वर्गामध्ये शिकवत असताना आपण आधी गटांचे प्रकार त्यांनी सांगितलेले आहेत की मध्यम मुलांचे गट करा, हुशार मुलांचे गट करा आणि कमी गतीने शिकणाऱ्या मुलांचे गट करा. तर या गटांमध्ये आपण विषयानुसार, घटकानुसार या जोड्यांमध्ये आपण बदलही करायला हवेत. आणि नंतर जेव्हा आपण कृती करतो त्यावेळेस जेव्हा आपण मुलांचे गट करतो त्यावेळेस जोडी जोडी करतो, गोंधळ निर्माण होऊ शकतो. तर या गोंधळाचा आपण एक सकारात्मकतेने स्वीकार करायचा आहे. मुलांना एकमेकांशी चर्चा करू द्यायची आहे. याद्वारे त्यांच्यामध्ये मैत्री निर्माण होईल आणि जेव्हा मैत्री निर्माण होईल, मुलं एकमेकांच्या सहकार्यानं, चर्चेनं शिकण्यासाठी प्रेरित होतील. आणि जेव्हा एक द्विशिक्षकी शाळा असेल, लहान पटाची शाळा असेल, तिथे आपण फक्त वर्गातील गट न करता शाळेतील मुलांचे गट करू शकतो. एक विद्यार्थी वरच्या वर्गातील असेल, एक विद्यार्थी हा लहान वर्गातील असेल. अशा प्रकारे आपण मोठ्या वर्गातील संकल्पना लहान वर्गामध्ये पण त्यांना रुजू व्हायला मदत होईल. यानंतर याच्यामधूनच आपल्याला गल्ली मित्र ही एक संकल्पना आलेली आहे. एका गल्लीमध्ये जवळजवळ राहणारी मुलं एकमेकांच्या सहकार्यानं अभ्यास करू शकतात. त्याच प्रकारे केवळ अभ्यासच नाही तर खेळ, कला, क्रीडा या माध्यमातून मुलं जर एकमेकांच्या जवळ आली की या मुलालाही माझ्यासारखाच खेळ खेळता येतो आहे, या मैत्रिणीला माझ्यासारखी रांगोळी काढता येते, ह्यांच्यामध्ये मैत्री निर्माण होईल. आणि मैत्री <clears throat> या गोष्टीच्या आधारे ते कुठलाही घटक अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतात. आणि विषय मित्र म्हणजे त्या वर्गातील काही एखादा मुलगा असा असेल की जो गणितामध्ये फास्ट असेल, एखादा मराठीमध्ये फास्ट असेल, तर जो मुलगा त्या विषयामध्ये जास्त हुशार आहे अशा मुलांना दुसऱ्यांना संबोध स्पष्ट करण्यासाठी आपण प्रेरित करू शकतो की तू याला सांग, मग तुला आणखी तू या प्रकारे जर तू याला शिकवलं किंवा याला तू मार्गदर्शन केलं तर तू यामध्ये आणखी हुशार होशील. मग त्या मुलाला पण असं वाटेल की मी पण आपल्या सरांसारखा, मॅडमसारखा दुसऱ्यांना समजून सांगतोय. हा आत्मविश्वास त्याच्यामध्ये निर्माण होईल. मग विषय मित्र पण ही संकल्पना आपल्याला आपल्या शाळेमध्ये निर्माण करता येईल.